आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या वतीने हाती घेण्यात आलेलं आहे. मी सध्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये उभा आहे. औंढा नागनाथ मंदिराच्या मागची बाजू आहे ही. या ठिकाणी पुरातत्व विभागाच्या वतीनं काम जे ते हाती घेण्यात आलेलं आहे. जे खाली हेमाडपंथी मंदिर आहे त्याच्यावर जे हा शिखर आहे त्या ठिकाणी हे पांढऱ्या रंगाचं काम करण्यात आलेलं आहे. ते काम काढून रसायनाच्या माध्यमातून अधिक काळ हे संपूर्ण मंदिर टिकावं यासाठी जे ते पुरातत्व विभागाच्या वतीनं काम केलं जातंय. या ठिकाणी सध्या हिरवी नेट लावून हे काम सुरू करण्यात आलेलं असून मागील अनेक दिवसापासून हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. मंदिराचं चांगल्या पद्धतीने जतन व्हावं, मंदिराचा जे ते झीज होऊ नये त्यासाठी हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. वरच्या भागात जे छोटं छोटं गवत निघतंय, छोटे छोटे झाड निघतायत ते काढून टाकण्याचं काम सुद्धा पुरातत्व विभागाच्या वतीनं जे ते हाती घेण्यात आलेलं आहे. पुरातत्व विभागाची टीम सातत्याने या संपूर्ण कामावर लक्ष देत आहे. मंदिराचं जतन व्हावं यासाठी हा प्रयत्न जे ते राज्य शासनाच्या वतीने केला जातोय आणि त्यासाठी या ठिकाणी सुद्धा आता काम हाती घेण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिराची ख्याती आहे. शंकराचे भक्त दरवर्षी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि याच मंदिराचं जतन होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने, सरकारच्या वतीनं हे महत्त्वाचं पाऊल उचललं जाते. आपण वरच्या बाजूला बघताय काही भाग जे ते दुरुस्ती केला जातोय. आपण या ठिकाणी बघताय जो जुना ढाचा आहे तो शाबीत राहावा यासाठी हा संपूर्ण प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर शिवलिंगाचं जतन व्हावं यासाठी सुद्धा काय प्रयत्न केला जाणार आहे ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. माधव दिपके, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.